मला दिसलंच नाही माय.
शेतकरी
<laughs>
चला,
होय.
शोधतो आणि मॅडम तुम्हाला सगळी मुळासकट काढून देतो म्हटले.
हे कुठलं आहे?
हे पण मॅडम हेच आहे, बेलच की.
हा ही बेल आहे.
होय बेलच की मॅडम. आपण हीच दोन तीन बेलाची नाजूक झाडं ही.
आता तुमच्या हातातलं काय काय दाखवा जरा.
हम्म.
ते अंजनी है ना, पान आहेत ती.
हम्म. हे अंजनी, नरक्या आणि चांदवड ही तीन प्रकारची आता तरी सध्या तरी कोकितकर सरांनी झाडं दिलेली आहेत. आता ही झाडं लावायसाठी आम्ही आलेलो आहोत. अजून सरांच्याकडून बरीच झाडं यायची आहेत. ही भरपूर औषधी झाडं आहेत. ह्याच्या औषधी उपयोग ह्याचे चांदी सा चांदवड चांद हाडसंधीसाठी आणि नरक्या वनस्पती शक्यतो कॅन्सरसाठी जास्त त्याचा उपयोग आहे.
चांदवड हाड हाड आहे सांधीसाठी, कॅन्सरसाठी. आणि अंजनीचा मेन
कोणी दिल, कुठून आणलीत ही झाडं?
अंजनी तरी हां हां ही झाडं किटवडी धनगरवाड्यावरून आपले उत्तम कोकितकर सरांनी आम्हाला दिलेली आहे.
<clears throat> कुठून आणलीत?
वा, कसलं छान दिसायला लागले. आले.
किती बिचारायचं हाल.
होय, बिचाऱ्याचे हाल झालेत. एकदा जनावरांना गेले.
असू दे, जगायला लायक झाली ती.
होय, आता ही झाडं कधी मिळतात, कधी उपलब्ध होतात बघूया काय काय करा. सावंतवाडीवरून घेऊन यायचे मग ते आणि त्यापासून उलट्यापासून ही इथली चारच झाडं होती, त्याच्यातले आता फक्त एक दिसेना झालंय, बाकी सगळी ह्याची आली वडाची.
बऱ्याच दिवसाने फुटली पालवी तर आलंय.
हम्म खालनं आलं की त्याला,
हे पण आलं मॅडम, पूर्ण सगळी वडाची झाडं. हे झालं म्हटलं झालं म्हणजे ती मुळात अजिबात वाटत नव्हतं हे जगेल असं, खरं
हे वाटत नव्हतं, आलं बघा.
खालनं आलं
आलं मस्त.
खाली.
असं असं केलं की पाण्यापासून तर संरक्षण होतं.
मस्त येते केव्हा पण, ते वैशिष्ट्यच आहे जमिनीचं, म्हणून त्याला पानानंच झाकलं की विशेष.
हो, ते कसं असतं त्या प्रकारचं होईल ते.
याला भुईफोड म्हणतात.
भुईफोड.